सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, उद्या सहा जून दोन हजार पंचवीस शुक्रवार, उद्यापासून राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यांना उद्या मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह भयंकर स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर जाणून घेऊयात उद्या पाऊस होणाऱ्या भागांची नावे. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या दुपारनंतर आणि रात्री संपूर्ण कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होईल. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि अहिल्यादेवी नगरचा काही भाग या परिसरामध्ये मोठा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. सोलापूरच्या काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यामध्ये समावेश झालेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहायचे झाले तर या ठिकाणी आपण पाहू शकता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच खानदेशच्या इतरही परिसरांमध्ये उद्या रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये होऊ शकतो. मित्रांनो, या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहील, विजांचा कडकडाट देखील जास्त राहील, त्यामुळे शेतकरी मित्रांनी काळजी घ्यावी. तसेच महाराष्ट्रातील पावसाची उघडीप आता लवकरच संपणार आहे. उद्यापासून पुढील दोन दिवस काही भागात पावसाचे असतील, तर आठ जून नंतर मात्र संपूर्ण महाराष्ट्रात मोठा पाऊस होईल. त्यासोबतच मराठवाड्यात पहिले असता आपण या ठिकाणी पाहू शकता, मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव आणि नांदेड, हिंगोली, परभणीच्या काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागात ढगाळ वातावरण असेल, मात्र मोठ्या पावसाची शक्यता उद्याच्या दरम्यान असणार नाही. तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ या भागात देखील आपल्याला ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या सरी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, उद्याच्या दरम्यान सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र, खानदेशचा काही भाग आणि मराठवाड्याचा काही परिसर या परिसरात पाहायला मिळेल. आपण पुन्हा एकदा या ठिकाणी पाहू शकता, राजापूर, सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, फोंडा, गारगोटी, निपाणी, तसेच कुर्डुवाडी, कोडोली, साखरपा, इस्लामपूर, तासगाव, कुची, कराड, विटा, मायणी, पाटण, माखजन, चिपळूण, तसेच खेड, दापोली, वाई, प्रतापगड, फलटण, लोणंद, बारामती, इंदापूर, पिलवी, गोरेगाव, त्यासोबतच लवासा, सासवड, दौंड, राहू, श्रीगोंदा, कर्जत, लवासा, रोहा, अलिबाग, पेण, खोपोली, कामशेत, चाकण, शिरूर, मंचर, अलकुटी, नेरळ, उल्हासनगर, जुन्नर, घरगाव, शहापूर, राजूर, संगमनेर, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, जव्हार, त्र्यंबक, निफाड, सिन्नर, येवला, कोपरगाव, तसेच खाडोली, कापर्डा, वणी, वापी, सपुत्रा, सताना, अहवा, वनसाडा, भोपकेल, साक्री, नवपूर या भागात देखील आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच जामखेड, कडा, रालेगण, केज, कळंब, बर्दापूर, परळी, लातूर, त्यासोबतच औसा, अहमदपूर, उस्मानाबाद, वैराग, तुळजापूर, बार्शी, परांडा, कुर्डुवाडी, करमाळा, कर्जत, जामखेड, वैराग, तुळजापूर, माहोळ, इचलगाव, पंढरपूर, पिलवी, अकलूज, त्यासोबतच अक्कलकोट, अळंदा या भागात देखील आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. जत, संख, इंदापूरच्या भागात देखील ढगाळ वातावरणासह हलका पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.